आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. विषय: आत्मा. सोनेरी मजकूर. मत्तय. येशूने उत्तर दिले, प्रभू तुमचा देव याजवर प्रीती करा. तुम्ही त्याजवर पूर्ण हृदयाने, पूर्ण जीवाने, पूर्ण मनाने प्रीती करा. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. माझ्या आत्म्या परमेश्वराचा जयजयकार कर. माझ्या शरीराच्या प्रत्येक भागाला त्याच्या पवित्र नावाची स्तुती करू दे. माझ्या आत्म्या परमेश्वराचा जयजयकार कर आणि तो खरोखरच दयाळू आहे हे विसरू नकोस. देवा, आम्ही केलेल्या सर्व पापांबद्दल क्षमा कर. तो आमचे सर्व आजार बरे करतो. देव थडग्यापासून आमचे आयुष्य वाचवतो आणि तो आम्हाला प्रेम आणि सहानुभूती देतो. वडील मुलांच्या बाबतीत जितके दयाळू असतात तितकाच दयाळू परमेश्वर त्याच्या भक्तांच्या बाबतीत असतो. जे लोक देवाचा करार पाळतात त्यांच्याशी देव चांगला असतो. जे त्याच्या आज्ञा पाळतात त्यांच्याशी देव चांगला असतो. देवदूतांनो, परमेश्वराची स्तुती करा. देवदूतांनो, तुम्ही देवाची आज्ञा पाळणारे सामर्थ्यवान सैनिक आहात. तुम्ही देवाचे ऐकता आणि त्याची आज्ञा पाळता. परमेश्वराच्या सगळ्या सैन्यांनो, देवाची स्तुती करा. तुम्ही त्याचे सेवक आहात. देवाला जे हवे ते तुम्ही करा. परमेश्वराने सगळीकडच्या सर्व वस्तू केल्या. देव चराचरावर राज्य करतो आणि त्या सगळ्यांनी परमेश्वराची स्तुती केली पाहिजे. माझ्या आत्म्या परमेश्वराची स्तुती कर. धडा उपदेश. बायबलपासून. मत्तय. येशू गालील प्रांतात सगळीकडे गेला. येशूने सभास्थानात जाऊन शिकविले व स्वर्गाच्या राज्याची सुवार्ता सांगितली. येशूने लोकांचे सर्व रोग व दुखणी बरी केली.
लूक. असे झाले की एके दिवशी तो शिक्षण देत असता तेथे परुशी व नियमशास्त्राचे शिक्षक बसले होते. ते गालील, यहूदीया आणि यरूशलेम या भागातील प्रत्येक गावातून आले होते. प्रभूचे सामर्थ्य त्याच्याजवळ होते, त्यामुळे तो बरे करत होता. काही लोक एका अर्धांगवायू झालेल्या मनुष्याला बिछान्यात घालून घेऊन आले. त्यांनी त्याला आत आणण्याचा व येशूसमोर खाली ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु गर्दीमुळे आत आणण्याचा मार्ग त्यांना सापडेना. ते छपरावर गेले आणि त्याला खाटेसहित आत सोडले, कौले काढून बरोबर मध्यभागी जेथे येशू बसला होता तेथे सोडले. त्यांचा विश्वास पाहून येशू त्याला म्हणाला, मनुष्या, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. नियमशास्त्राचे शिक्षक आणि परुशी स्वतःशी विचार करू लागले, हा कोण आहे, जो असे दुर्भाषण करीत आहे? देवाशिवाय कोण पापांची क्षमा करू शकतो? पण येशू विचार जाणून होता. तो त्यांना म्हणाला, तुम्ही आपल्या अंतःकरणात असा विचार का करता? तुझ्या पापांची क्षमा झाली आहे किंवा उठ आणि चालू लाग, यांतील कोणते म्हणणे सोपे आहे? पण तुम्हाला हे कळावे की मनुष्याच्या पुत्राला पृथ्वीवर पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे. तो अर्धांगवायू झालेल्या मनुष्याला म्हणाला, मी तुला सांगतो, उठ, आपला बिछाना उचल आणि घरी जा. ताबडतोब तो उभा राहिला, ज्या बिछान्यावर तो झोपला होता तो त्याने उचलला व देवाची स्तुती करीत आपल्या घरी गेला. मत्तय. स्वतः लोकसमुदायास निरोप देईपर्यंत त्याने शिष्यांना नावेत बसून लगेच आपल्यापुढे पलीकडे जाण्यास सांगितले. रात्र झाली तेव्हा तो तेथे एकटाच होता. पण त्यावेळी नाव किनाऱ्यापासून बऱ्याच अंतरावर होती व ती लाटांनी हेलकावत होती, कारण वारा समोरून वाहत होता. मग पहाटेच्या वेळी तो पाण्यावरून चालत शिष्यांकडे आला. शिष्य त्याला पाण्यावरून चालताना पाहून घाबरून गेले, त्यांना वाटले, भूतबीत आहे की काय म्हणून ते भूत, भूत असे ओरडू लागले. पण येशू लगेच त्यांना म्हणाला, काळजी करू नका. मी आहे, भिऊ नका. पेत्र म्हणाला, प्रभू, जर तो तूच आहेस तर मला पाण्यावरून तुझ्याकडे यायला सांग. येशू म्हणाला, ये. मग पेत्र नावेतून पाण्यात उतरला व पाण्यावरून चालत येशूकडे जाऊ लागला. पण तो पाण्यावरून चालत असतानाच वारा व लाटा पाहून तो भ्याला आणि बुडू लागला. बुडताना ओरडला, प्रभू, मला वाचवा. आणि लगेच येशूने आपला हात पुढे करून त्याला धरले व म्हटले, अरे अल्पविश्वासू माणसा, तू संशय का धरलास? मग ते नावेत बसल्यावर वारा थांबला. तेव्हा जे नावेत होते ते त्याला नमन करून म्हणाले, तुम्ही खरोखर देवाचे पुत्र आहात.
मत्तय. सहा दिवसांनंतर येशूने पेत्र, याकोब व त्याचा भाऊ योहान यांना आपल्याबरोबर घेतले व त्यांना उंच डोंगरावर एकांती नेले. त्याचे शिष्य पाहत असतानाच येशूचे रूप पालटले. त्याचे तोंड सूर्यासारखे प्रकाशले आणि त्याची वस्त्रे प्रकाशासारखी पांढरी शुभ्र झाली. तेव्हा मोशे व एलीया हे त्याच्याशी संभाषण करीत असलेले त्यांना दिसले. पेत्र येशूला म्हणाला, प्रभू, येथे असणे हे आपणांसाठी बरे आहे. आपली इच्छा असेल तर मी येथे तीन मंडप करतो, एक आपल्यासाठी, एक मोशेसाठी व एक एलीयासाठी. पेत्र बोलत आहे, इतक्यात एका तेजस्वी ढगाने त्यांच्यावर सावली केली. आणि त्या ढगातून वाणी झाली, हा माझा प्रिय पुत्र आहे, याजविषयी मी संतुष्ट आहे, याचे तुम्ही ऐका. येशूबरोबर असलेल्या शिष्यांनी ही वाणी ऐकली. तेव्हा ते जमिनीवर पालथे पडले कारण ते फार भ्याले होते. तेव्हा येशू जवळ येऊन त्यांना स्पर्श करून म्हणाला, उठा, घाबरू नका. मग त्यांनी आपले डोळे उघडले आणि वर पाहिले तेव्हा त्यांना येशूशिवाय दुसरे कोणीही दिसले नाही. येशू आणि त्याचे शिष्य डोंगरावरून खाली उतरत असताना येशूने त्यांना आज्ञा केली की, डोंगरावर त्यांनी जे पाहिले ते कोणालाही सांगू नये. मनुष्याचा पुत्र मरणातून पुन्हा उठेपर्यंत वाट पहा. नंतर येशू व शिष्य लोकसमुदायाजवळ आल्यावर एक मनुष्य त्याच्याकडे आला आणि त्याच्यापुढे गुडघे टेकून म्हणाला, प्रभू, माझ्या मुलावर दया करा. त्याला फेफरे येतात व त्याचे फार हाल होतात कारण तो सारखा विस्तवात आणि पाण्यात पडतो. मी त्याला आपल्या शिष्यांकडे आणले पण त्यांना त्याला बरे करता येईना. येशूने उत्तर दिले, अहो अविश्वासू विपरीत पिढीच्या लोकांनो, मी तुमच्याबरोबर आणखी कोठवर राहू? मी तुमचे किती सहन करू? त्याला माझ्याकडे आणा. येशूने त्या मुलामध्ये असलेल्या भूताला कडक रीतीने धमकावले. तेव्हा ते भूत त्याच्यातून निघून गेले आणि त्याच घटकेला तो मुलगा बरा झाला. नंतर शिष्य एकांती येशूजवळ येऊन म्हणाले, आम्हाला त्याच्यातील भूत का काढता आले नाही? तेव्हा तो म्हणाला, तुमच्या अल्पविश्वासामुळे. मी तुम्हाला खरे सांगतो, तुमच्यात जर मोहरीच्या दाण्याएवढा विश्वास असेल तर तुम्ही या डोंगराला म्हणू शकता, येथून निघून तेथे जा, तर तो डोंगर जाईल. तुमच्यासाठी काहीही अशक्य असणार नाही.
प्रेषितांची कृत्ये. येशूच्या सुरुवातीपासून ते तो स्वर्गात जाईपर्यंतच्या संपूर्ण जीवनाविषयी मी लिहिले. हे घडण्यापूर्वी येशूने जे प्रेषित निवडले होते त्यांच्याशी तो बोलला. येशूने प्रेषितांना पवित्र आत्म्याच्या सहाय्याने त्यांनी जे करायला पाहिजे त्याविषयी सूचना दिल्या. हे येशूच्या मृत्यूनंतरचे होते. परंतु त्याने प्रेषितांना दाखविले की तो जिवंत आहे. येशूने अनेक सामर्थ्यशाली कृत्ये करून दाखवून हे सिद्ध केले. मरणातून उठविले गेल्यानंतर चाळीस दिवसांपर्यंत येशूला प्रेषितांनी पुष्कळ वेळा पाहिले. येशू प्रेषितांशी देवाच्या राज्याविषयी बोलला. येशू त्यांना म्हणाला, पवित्र आत्मा तुम्हांकडे येईल, मग तुम्हाला शक्ती मिळेल. नंतर येशूने प्रेषितांना या गोष्टी सांगितल्यावर तो आकाशात उचलला गेला. प्रेषित हे पाहत असताना येशू ढगाआड गेला आणि ते त्याला पाहू शकले नाहीत. येशू दूर जात होता, आणि प्रेषित आकाशात पाहत असताना पांढरी वस्त्रे परिधान केलेले दोन पुरुष, देवदूत, अचानक त्यांच्याजवळ येऊन उभे राहिले. आणि ते दोघे प्रेषितांना म्हणाले, गालीलकरांनो, तुम्ही आकाशाकडे पाहत येथे का उभे राहिलात? हा येशू तुमच्यापासून जसा वर स्वर्गात घेतला गेला व त्याला, येशूला, जाताना तुम्ही पाहिलेत त्याच मार्गाने तो परत येईल. मत्तय. जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. लूक. कारण देवाचे राज्य तुमच्यामध्ये आहे. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. आत्मा किंवा आत्मा देव आहे, अपरिवर्तनीय आणि शाश्वत, आणि मनुष्य आत्मा देवासोबत सहअस्तित्वात राहतो आणि त्याचे प्रतिबिंबित करतो, कारण मनुष्य देवाची प्रतिमा आहे. सत्याचा वैयक्तिक आदर्श म्हणून ख्रिस्त येशू रब्बींच्या चुका आणि सर्व पाप, आजार आणि मृत्यूला फटकारण्यासाठी आला, सत्य आणि जीवनाचा मार्ग दाखवण्यासाठी. हा आदर्श येशूच्या संपूर्ण पृथ्वीवरील कारकिर्दीत प्रदर्शित झाला, जो आत्म्याच्या संतती आणि भौतिक इंद्रियेचा, सत्याचा आणि चुकीच्यातील फरक दर्शवितो.
मनुष्यांच्या मुलांबद्दल नव्हे तर देवाच्या मुलांबद्दल बोलताना, येशू म्हणाला, देवाचे राज्य तुमच्या आत आहे, म्हणजेच, सत्य आणि प्रेम खऱ्या माणसामध्ये राज्य करतात. हे दाखवून देतात की देवाच्या प्रतिमेतील माणूस अविचल आणि शाश्वत आहे. आपल्याला सामान्यतः असे शिकवले जाते की एक मानवी आत्मा आहे जो पाप करतो आणि आध्यात्मिकरित्या हरवला जातो, तो आत्मा हरवू शकतो तरीही अमर असू शकतो. जर आत्मा पाप करू शकला असता, तर आत्मा, आत्मा, आत्म्याऐवजी देह असता. आत्मा हा माणसाचा दैवी तत्व आहे आणि तो कधीही पाप करत नाही, म्हणून आत्म्याचे अमरत्व. विज्ञानात आपण शिकतो की पाप करणारी भौतिक इंद्रिय आहे, आत्मा नाही, आणि असे आढळून येईल की पापाची जाणीव हरवली आहे. पापी आत्मा नाही. येशू लाटांवर चालला, लोकांना जेवू घातले, आजारी लोकांना बरे केले आणि भौतिक नियमांच्या थेट विरोधात मृतांना उठवले. त्याची कृत्ये विज्ञानाचे प्रदर्शन होती. भौतिक ज्ञान किंवा कायद्याच्या खोट्या दाव्यांवर मात करत होती. जेव्हा तुम्ही एखाद्या कथित कायद्याचे उल्लंघन करता तेव्हा तुम्ही म्हणता की धोका आहे. ही भीतीच धोका आहे आणि शारीरिक परिणामांना कारणीभूत ठरते. प्रत्यक्षात आपण नैतिक किंवा आध्यात्मिक कायद्याशिवाय काहीही तोडू शकत नाही. आत्मा अमर आहे आणि नश्वर मन ज्या काळ, कालखंड आणि रोगांच्या प्रकारांनी मरते त्याचे कायदे करू शकत नाही या समजुतीने मर्त्य श्रद्धेचे तथाकथित नियम नष्ट होतात. देव कायदा करणारा आहे, परंतु तो बर्बर नियमांचा लेखक नाही. अनंत जीवन आणि प्रेमात आजार, पाप किंवा मृत्यू नाही आणि शास्त्र घोषित करते की आपण जगतो, हालचाल करतो आणि आपले अस्तित्व अनंत देवामध्ये आहे. ख्रिस्ती धर्माचे तत्व आणि पुरावे आध्यात्मिक अर्थाने ओळखले जातात. ते येशूच्या प्रात्यक्षिकांमध्ये मांडले आहेत, जे दाखवतात, आजारी लोकांना बरे करणे, वाईट गोष्टी काढून टाकणे आणि मृत्यूचा नाश करणे. नाश होणारा शेवटचा शत्रू, हे पदार्थ आणि त्याच्या तथाकथित नियमांबद्दलचा त्याचा अनादर.
आत्मा आणि त्याचे गुण मानवाद्वारे कायमचे प्रकट होतात हे जाणून, गुरुने आजारी लोकांना बरे केले, अंधांना दृष्टी दिली, बहिऱ्यांना ऐकू दिले, लंगड्यांना पाय दिले. अशा प्रकारे मानवी मन आणि शरीरांवर दैवी मनाची वैज्ञानिक कृती प्रकाशात आणली आणि आत्मा आणि तारणाची चांगली समज दिली. येशूने एकाच आध्यात्मिक प्रक्रियेद्वारे आजार आणि पाप बरे केले. मनुष्य हा आत्म्यासाठी भौतिक निवासस्थान नाही, तो स्वतः आध्यात्मिक आहे. देव पदार्थात राहतो ही श्रद्धा सर्वेश्वरवादी आहे. आत्मा शरीरात आहे, मन पदार्थात आहे आणि चांगले वाईटात आहे असे म्हणणारी चूक, ती उघडपणे बोलणे थांबवावे आणि अशा उच्चारांपासून दूर जावे. अन्यथा देव मानवतेपासून लपून राहील, आणि नश्वर लोक पाप करत आहेत हे नकळत पाप करतील, आत्म्याऐवजी पदार्थावर अवलंबून राहतील, लंगड्यापणाने अडखळतील, दारू पिऊन पडतील, रोगाने ग्रासतील, हे सर्व त्यांच्या अंधत्वामुळे, देव आणि मनुष्याबद्दलच्या त्यांच्या खोट्या समजुतीमुळे. तुम्ही तुमच्या परमेश्वर देवावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण आत्म्याने आणि पूर्ण मनाने प्रेम करता का? या आज्ञेत बरेच काही समाविष्ट आहे, अगदी सर्व भौतिक संवेदना, प्रेम आणि उपासनेचे समर्पण देखील. अदृश्य ख्रिस्त तथाकथित वैयक्तिक इंद्रियांना अदृश्य होता, तर येशू शारीरिक अस्तित्व म्हणून प्रकट झाला. अदृश्य आणि दृश्य, आध्यात्मिक आणि भौतिक, शाश्वत ख्रिस्त आणि देहात प्रकट झालेला शारीरिक येशू यांचे हे द्वैत व्यक्तिमत्व, गुरुच्या स्वर्गारोहणापर्यंत चालू राहिले, जेव्हा मानवी, भौतिक संकल्पना किंवा येशू नाहीसा झाला. तर आध्यात्मिक स्वतः किंवा ख्रिस्त, दैवी विज्ञानाच्या शाश्वत क्रमाने अस्तित्वात आहे, जगाचे पापहरण करतो, जसे ख्रिस्ताने नेहमीच केले आहे, अगदी मानवी येशू मर्त्य डोळ्यांसमोर अवतार घेण्यापूर्वीही. भौतिकतेच्या विरुद्ध आध्यात्मिक, अगदी ख्रिस्ताच्या, सत्याच्या मार्गाचे आकलन करून, मनुष्य दैवी विज्ञानाच्या किल्लीने स्वर्गाचे दरवाजे उघडेल जे मानवी श्रद्धांनी बंद केले आहेत, आणि तो स्वतःला निष्कलंक, सरळ, शुद्ध आणि मुक्त समजेल, त्याला त्याच्या जीवनाच्या किंवा हवामानाच्या संभाव्यतेसाठी पंचांगांचा सल्ला घेण्याची आवश्यकता नाही. तो किती माणूस आहे हे जाणून घेण्यासाठी मेंदूशास्त्राचा अभ्यास करण्याची आवश्यकता नाही.
मनुष्यासह विश्वावर मनाचे नियंत्रण आता एक खुला प्रश्न नाही, तर ते सिद्ध करणारे विज्ञान आहे. येशूने आजारपण आणि पाप बरे करून आणि मृत्यूचा पाया नष्ट करून दैवी तत्व आणि अमर मनाची शक्ती स्पष्ट केली. सत्याला सुरुवात नाही. दैवी मन हा माणसाचा आत्मा आहे आणि तो माणसाला सर्व गोष्टींवर प्रभुत्व देतो. माणसाची निर्मिती भौतिक आधारावर झाली नाही. किंवा त्याला भौतिक नियमांचे पालन करण्यास सांगितले गेले नाही जे आत्म्याने कधीही बनवले नाहीत. त्याचा प्रांत आध्यात्मिक नियमांमध्ये, मनाच्या उच्च नियमात आहे. चला आपण वास्तविक आणि शाश्वत गोष्टींबद्दल शिकूया आणि आत्म्याच्या राज्यासाठी, स्वर्गाच्या राज्यासाठी तयारी करूया, सार्वत्रिक सुसंवादाचे राज्य आणि नियम, जे गमावले जाऊ शकत नाही किंवा कायमचे अदृश्य राहू शकत नाही. स्वर्गाचे राज्य. दैवी विज्ञानातील सुसंवादाचे राज्य, अचल, शाश्वत आणि सर्वशक्तिमान मनाचे क्षेत्र, आत्म्याचे वातावरण जिथे आत्मा सर्वोच्च आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.